CMARATHI, चर्चाही होणारच.
नवे पारगाव, तालुका हातकणंगले येथील नवे पारगाव गावचे सुपुत्र श्री प्रकाश पांडुरंग पाटील यांचा अध्यापक केंद्रीय प्राथमिक शाळा नवे पारगाव व जिल्हा परिषद पुणे व कोल्हापूर शिक्षण विभागातील 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवानिवृत्त समारंभ BS Patil multipurpose hall, नवे पारगाव, कार्यालय नवे पारगाव इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक शहाजी पाटील तात्या, सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष NH Patil sir, police Patil Pargaon Indrajit Patil, sarpanch जुने पारगाव तुकाराम पवार, शेतकरी नेते वैभव कांबळे, सरपंच निलेवाडी माणिक घाडगे, पाराशर विकास सोसायटी चेअरमन बाबासाहेब मोरे, राजाराम बापू दूध संघाचे व्हाईस चेअरमन शशिकांत पाटील, वारणा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक माजी सरपंच जुने पारगाव अरविंद पाटील, कोडोली urban bank vice chairman Nitin Hujare, Datta संस्था चेअरमन आप्पासाहेब होपरे, ग्रामपंचायत सदस्य उदय चाळके आप्पा, माजी डेप्युटी सरपंच संपतराव पाटील यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.